नमस्कार मित्रांनो, आज आपण साई चरित्रामधला अध्याय आठवा पाहणार आहोत. साईबाबांचा भिक्षाक्रम. श्री गणेशाय नमः. साईबाबा परमेश्वराचा अवतार होते. अष्टसिद्धी त्यांच्या आज्ञेत असत. त्यांच्या एका कृपाकटाक्षात रंकाला राव करण्याचे सामर्थ्य होते. पण त्यांना त्यांचे काही वाटत नसे. त्यांना आपली फकिरीच बरी वाटायची. बाबा भिक्षेवर गुजराण करीत. एका हातात झोळी व दुसऱ्या हातात टमरेल घेऊन ते भिक्षेसाठी जात. कोणा एकाच्या दरवाजासमोर उभे राहून "पोरी, आण गं चतकोरी भाकरी" असे म्हणत. भिक्षेमधील भात भाकरी झोळीत घेऊन पातळ पदार्थ टमरेलात घेत. त्यामुळे भाजी, आमटी, दही, ताक हे सर्व एक होऊन जाई. अशा प्रकारे भिक्षा घेऊन ते मशिदीत येत. त्यांचे भिक्षा मागणेही नियमित असे. ते भूक लागली तरच भिक्षेसाठी जात. इच्छेला येईल त्याच्याकडे भिक्षा मागत आणि जे मिळेल त्यावरच समाधान मानत. मशिदीत आल्यावर बाबा मिळालेली भिक्षा एका कुंडीत ठेवत. मशिदी साफ करण्यासाठी आलेली व्यक्ती त्यातूनच आपला वाटा घेऊन जात असे. कुत्रे, कावळेही त्यावर टपलेले असत. कोणी भुकेलेला आला तर त्यालाही बाबा त्यातीलच अन्न खायला देत. झोळीतून आणलेले अन्न आपले एकट्याचेच आहे असे त्यांना कधीही वाटले नाही. त्यामुळे त्यांच्याकडून कोणालाही नाही हा शब्द ऐकायला मिळाला नाही. दीनदुबळ्यांची ते नेहमीच काळजी घेत. बायजाबाई आणि तात्या. बाबांची एकंदर अवलिया वृत्ती पाहून लोक त्यांना वेडा फकीरच म्हणायचे. पण बाबांचा अधिकार जाणणारीही काही मंडळी होती. तात्या कोते यांची आई बायजाबाई ही त्यापैकीच एक. ती बाबांना देव मानायची. दुपार झाली की टोपलीत भाजी भाकरी घेऊन ती बाबांना शोधत हिंडायची. भर उन्हात अनवाणी जायची. त्यांना रानावनात शोधायची आणि प्रेमाने भरवायची. कधी कधी बाबा ध्यानमग्न असायचे. बायजाबाई त्यांच्यासाठी थांबायची. त्यांनी डोळे उघडताच आग्रहाने खाऊ घालायची. पुढे बायजाबाईला त्रास नको म्हणून बाबा रानावनात न जाता मशिदीतच राहू लागले. बायजाबाईने केलेली सेवा बाबांच्या चरणाशी रुजू होती. त्यांनी तिच्या मुलाचे कल्याण केले. पुढे बायजाबाईचा हा नित्यनेम तिच्या मुलाने तात्याने चालवला. तोही बाबांना भोजन आणीत असे. त्यात तात्याची आणि म्हाळसापतींची बाबांवर खूप श्रद्धा होती. बाबाही त्यांच्यावर अतिशय प्रेम करायचे. रात्रीच्या वेळी दोघेही बाबांबरोबर मशिदीत झोपायचे. त्यांची झोपण्याची पद्धत मोठी विचित्र असायची. ते तिघेही पूर्व, पश्चिम आणि उत्तरेस डोकी करून झोपायचे. तेव्हा त्यांचे पाय मध्यभागी एकमेकांना लागायचे. अंथरूण टाकल्यावर त्यांच्या गप्पा सुरू व्हायच्या. गप्पा मारता मारता एखाद्याला डुलकी आली तर दुसरा त्याला हलवून जागे करायचा. तात्याला घोरण्याची सवय होती. तो घोरू लागला की बाबांना झोप यायची नाही. ते उठून तात्याला उलथापालथा करायचे. कधी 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 म्हाळसापती आणि बाबा तात्याची पाठ रगडायचे व हातपायही चेपायचे. अशा प्रकारे जवळजवळ 14 वर्षे तात्या बाबांबरोबर मशिदीत झोपत होता. अहो, जो आपले घरदार सोडून दिवसरात्र बाबांजवळच राहायचा, मशिदीत आवडीने झोपायचा, त्याच्या गुरुप्रेमाला कोणती उपमा द्यावी? कोणत्या मापात मोजावे? पुढे तात्याचे वडील देवाघरी गेल्यानंतर तो घरीच झोपू लागला. खुशालचंद मारवाडी. शिर्डीपासून काही अंतरावर राहते हे गाव आहे. तेथे खुशालचंद नावाचा एक श्रीमंत मारवाडी राहत असे. बाबांचे म्हाळसापती व तात्यावर प्रेम होते, तसेच खुशालचंदावरही होते. त्याचे चुलतेही बाबांना आवडायचे. त्या दोघांना भेटण्यासाठी बाबा नेहमी राहत्यास जायचे. बाबा राहत्यास गेले की तेथील गावकरी बाबांच्या स्वागतासाठी वेशीवर येत. त्यांना वाजतगाजत खुशालचंदांच्या घरी नेत. तेथे बाबांची पूजनादी सेवा होई, आदरातिथ्य होई. खुशालचंदांच्या घरी काही काळ घालवून बाबा शिर्डीत परत येत. कधी कधी खुशालचंदही बाबांना भेटण्यासाठी शिर्डीत यायचा. एकदा बरेच दिवस तो शिर्डीस आला नाही म्हणून बाबा हरी सीताराम दीक्षितांना म्हणाले, तू टांगा घेऊन राहत्यास जा व खुशालचंदाला घेऊन ये. त्याला मी बोलावले आहे असे सांग. बाबांच्या आज्ञेनुसार दीक्षित राहत्यास गेले व खुशालचंदाला बाबांचा निरोप सांगितला. तेव्हा बाबा खुशालचंद म्हणाला, आज दुपारचे जेवण झाल्यावर माझा डोळा लागला तेव्हा बाबा माझ्या स्वप्नात आले व मला शिर्डीस चल असे म्हणाले. मलाही शिर्डीस जाऊन यावेसे वाटत होते, पण माझे घोडे येथे नसल्यामुळे मनात असूनही मी शिर्डीस येऊ शकलो नाही. तेव्हा दीक्षित म्हणाले, अहो, म्हणूनच बाबांनी मला टांगा घेऊन पाठवले आहे. ते ऐकून खुशालचंदांच्या डोळ्यात पाणी आले. बाबांना माझी किती काळजी! असे म्हणून ते त्वरेने शिर्डीस निघाले. अध्याय आठवा समाप्त. पुढील अध्याय ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.